नमस्कार सगळ्यांना. आज मी करत आहे स्पेशल खेकडा भजी. त्याच्यासाठी मी मोठे मोठे आता दोन कांदे घेतले, ते बारीक चिरते. वातावरण इतकं छान झाले पावसाचं, मग ह्याच्यात काय खाऊ वाटतं, भजी खाऊ वाटतात. सगळ्या प्रकारचे भजी असतात. पण खेकडा भजी करायचं खूप दिवसापासून ठरवलं होते, आज करते खेकडा भजी. पालखीत तर सगळीकडे भजी चहा मिळतंच, पण असं वातावरण झाल्यावर भजी खाऊच वाटतात. आता पालख्या यायला लागले जवळजवळ, सोलापूर जिल्ह्यात येतील उद्या परवा. त्यामुळं वारं रामकृष्ण हरी नामाने नामाच्या ह्याच्यात गर्जना होत सगळं असं वातावरण इतकं रामकृष्ण हरी वातावरण राममय होऊन गेले. रामकृष्ण हरी इतकं छान वाटतं. रोज रोज अशा पालख्या जवळजवळ यायला लागलेत म्हटल्यानंतर मस्त वाटतं. आणि मग आज करत आहे मी कांदा भजी. असे मोठे दोन कांदे घेतले, आता हे बारीक चिरून घेते. खायला भजी छान लागतेत, पण डोळ्याला कसं पाणी यायला लागले. तिखट तिखट आहे कांदा. खायला भजी सगळ्यांनाच आवडतात, पण कांदा चिरताना डोळ्याला पाणी खूप येतं. छान असा बारीक कांदा चिरून घेतला मी मस्तपैकी. डोळ्याला खूप पाणी आलं, पण मी चिरून घेतला कांदा, कारण भजे खायचे आहेत ना, खेकडा भजे. त्यामुळं आता मी हे असं चुरून घेते, सगळे सुट्टा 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 करून घेते मी असं. आता सगळा सुट्टा करून घेते असा. आता मीठ लावून घेते सगळ्या कांद्याला आणि असं मिक्स करून घेते. पाणी सुटायला पाहिजे ना, मीठ लावून घेते सगळ्या कांद्याला, पाणी सुटायला पाहिजे, त्याशिवाय खेकडा भजी छान होत नाही. एक 5 मिनटं असंच ठेवायचं झाकून. आता पाणी सुटले कांद्याला, तुम्हाला दिसतेच. मी हातावर ओवा असा चुरून घेतलाय, आता तो टाकते. लाल तिखट टाकते, आपल्या आवडीनुसार टाकायचं लाल तिखट. आणि कोथिंबीर.
आता हे मी मिक्स करते असं. हा हा, सगळ्या कांद्याला लावून घेते. तिखट, ओवा, मीठ आधी लावलेलं आहे, त्यामुळं थोडं बेतानच घालणार आहे मीठ. पीठ घातल्यानंतर बघूनच मग घालणार आहे मी मीठ. हे बघा किती पाणी सुटलं कांद्याला. भजे खुसखुशीत होण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेते एवढं बसल एवढं. मग आता बेसन पीठ टाकते. लागलं तर पाणी घ्यायचं, नाहीतर कांद्यातच सगळं हे मिक्स करायचं असं. ह्या कांद्याच्याच पाण्यात मी पीठ हे बघा सगळं मिसळून घेतले. किती पाणी सुटलं होतं बघा, छान असं मिक्स करून घेतलं मी. तेल तापत ठेवलेलं आहे भजी करण्यासाठी. पाणी अजिबात सुद्धा घातलेलं नाही, तरी पण किती छान झाले बघा पीठ. आता खेकडा भजी करण्यासाठी सुरुवात करते मी. मस्त झाले तर तुम्ही पण या खायला. या दिवसात सगळ्यांना आवडतात भजे. छान असे कुरकुरीत तळायला लागलेत बघा खेकडा भजी. खेकड्यासारखेच खरंच दिसतेत की अहो, आपण म्हणतो पण. आता मस्त असे ब्राऊन कलरचे भजी झालेले आहेत खेकडा भजी. असे मी सगळे खेकडा भजे करून घेते. की खेकडा भजे तयार झाले. आवडले असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खायला या. असे मस्तपैकी खेकडा भजे खूपच छान आणि खुसखुशीत झाले. आणि बरोबर चहा. ग्राउंडवर बघा किती मुलं माणसं फिरायला आणि खेळाचं प्रॅक्टिस करण्यासाठी, आणि खूप जण असं मुलांना, लहान मुलांना ग्राउंडवर खेळायला घेऊन येतात.
खूप असं भालाफेक, क्रिकेट, लंगडी, बॉल, व्हॉलीबॉल सगळं खेळायला मैदानावर भरपूर माणसं असतात संध्याकाळी 5 नंतर शाळा सुटल्यानंतर. कोण बसायला येतं, कोण गप्पा मारायला येतं, कोण मुलांना घेऊन खेळायला येतं. खूप मोठं ग्राउंड आहे. विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल, खूप मोठं असं नाव आहे आमच्या ग्राउंडचं, दादांचं नाव आहे आमच्या. हा ग्रुप बसलाय ना, सगळ्या मॅडम दिसतात, टीचर, लंगडीचं प्रॅक्टिस चाललेलं दिसतंय. लंगडी मलाच खेळव, मला तर इतकी छान लंगडी घाला यायची ना, मला त्यावेळेस आठवण झाली किती मुलं लंगडी खेळत होती. मी तर एका वेळेस चार चार तिघी तिघींना पकडायचे लंगडीत, अजिबात थकत नव्हते. आता होतंय का हो एवढं? नाही होत. त्यामुळे मला लहानपणीची लंगडीची आठवण आली. आणि तिथं बाजी प्रभू देशपांडे त्यांच्या हातात काय होते भाल्यासारखं असं, ते सुद्धा असं प्रॅक्टिस करायला मुलं आली होती अहो भरपूर. का मॅडमसुद्धा खेळतेत, कोण पळतंय, कोण बॅडमिंटन खेळायला आले, कोण व्हॉलीबॉल खेळते, कोण राऊंड मारते. म्हणजे भरपूर गर्दी असते ग्राउंडवर. संध्याकाळी गजबजून जातं ग्राउंड आमचं. आतमध्ये हे सगळं आहे, मोठंच्या मोठं ग्राउंड. हे बघा, ह्या काट्यांचं प्रॅक्टिस करतात मुलं, इतकी सुंदर करत होते ना. क्रिकेट खेळते, पलीकडे सगळे बसले, छान वाटतं संध्याकाळी निवांत वेळ मुलांना घेऊन गेले. मग झाडं तर हिरवीगार इतकं खूप छान लावलेत कडनी सगळ्या ग्राउंडच्या. कोण पळतंय, कोण प्रॅक्टिस करतंय, कोण भरतीसाठी प्रॅक्टिस करते, सगळी सगळ्यांसाठी. एक मुलगा तर इतका सुंदर व्यायाम करत होता ना, खूप सुंदर व्यायाम करत होता तो. काय बरं खेळतो, धनुष्यबाणच प्रॅक्टिस करत होता, तीर अंदाजमध्ये काय म्हणायचं, नेमबाजी, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करत होता तो. हे बघा मुलं किती छान अशी प्रॅक्टिस करत होते, शिकवत होते टीचर. केवढी केवढीशी मुलं आहेत बघा, मुलीसुद्धा आहेत. हे बघा मुली. किती छान करतेत बघा. आठवड्यात नाही 2 ते 3 वेळा घेऊन जाते मुलांना मी ग्राउंडवर, वेळ मिळेल तसं. छान वाटलं, मी बघत बसले ते खूप उशीर.
लहानपणीचे खेळ आठवले मला. कराटे सगळं खेळायला शिकवतात ग्राउंडवर. गर्दी खूप असते ग्राउंडवर. लवकर गेलतो काल जरा, शाळा सुटली की गेलतो, जवळजवळ 2 तास बसलो होतो. मग परत हिरव्यागार गवतावर येऊन बसलो. इथं सुद्धा मुलांचं प्रॅक्टिसच चालू होतं. इथं व्हॉलीबॉलचं प्रॅक्टिस असतं रोज. जाळी बसवली कडाने सगळे. बसायला पण खूप महिला येतात मुलांना घेऊन. दिवस मावळायला लागला होता. ठीक आहे. खूप लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे, सगळ्यांचे प्रॅक्टिस असते.
हे बघ, सुंदर ओरडती, सुंदर आवाज काढते.
कोकिळा बसून ओरडती. दिसत असेल तुम्हाला लिंबाच्या उंच टोकावर.